तरी अजून माझं लगीन जमलं नाही. लगीन जमलं नाही म्हणून कोणी मला जवळ बी बसू देत नाही. जवळ बसलं की म्हणतात, ए चल उठ इथून. एवढा अपमान गाढवाचा बी कोणी केला नसेल राव. सारी देशमुखवाडी पालती घातली, सारं कर्जत जामखेड पालतं घातलं, तरी कोणी मला मुलगीच द्यायना. शेवटी गोदड महाराजाला साकडं घातलं की माझं लगीन जमवले म्हणून तुझ्या रथाला नारळाचं तोरण वाहीन.
अरे सदा, कोणाशी बोलताय एवढं? आपल्याला जायचं ना मुलगी बघायला.
अरे अजून किती मुली बघशील तू? झालंय ना तुझं लगीन?
अरे तोंडे, आम्हाला नाही, तुला बघायचं ना मुलगी. तू काल म्हणला होता ना उद्या माझ्या घरी ये, आपल्याला अहिल्यानगरला मुलगी बघायला जायचंय, विसरलास की काय?
हो हो, जरा विसरलोच होतो. ते काय होतं, रात्रीला मला झोपच लागत नाही, त्याच्यामुळे असं होतंय बघ.
अरे दमाने घे मित्रा, सबर का फल मिठा होता है. बरं चल लवकर, यायला उशीर होईल. दिवस मावळा की एकतर मला काय दिसत नाही.
अरे साहेब, हा जरा पत्ता सांगताय का?
नॉनसेन्स, वेळ नाही मला. गाव मारलं त्याला, बायकोचा राग काढला त्यावर. तिला सकाळी म्हणलं की चहा करून दे, ती म्हणले की हाताने करून प्या. तिला मारू शकत नाही ना म्हणून ह्याला मारलं. असं होय, बरं बरं.
काय विचित्र लोक आहेत राव गावातली. असं पत्ता विचारल्यावर कोणी कोणाला मारतं का? मारायचं होतं तर ह्यालाच मारायचं. ह्याचं नाव कान फड्याच आहे.
हो तिकडून कोणतरी म्हातारे आले, जुनं ते सोनं असतं म्हणतात. चल त्यांना पत्ता विचारू.
मी माझ्या नातवाला देशमुखवाडीच्या शाळेत टाकणार आहे.
मी पण नातीला देशमुखवाडीच्या शाळेत टाकणार आहे.
हा बाबा, हा जरा पत्ता सांगताय का?
कुठं चाललाय र?
हनुमंतरावांकडे चाललोय.
अरे अरे अरे, तुम्ही तिकडं चाललाय वय. काय काम काढलं बरं?
हनुमंतरावांकडे मुलगी बघायला चाललोय.
नशीब काढलं या.
बरं पत्ता तर सांगा.
बर, इकडून सरळ जावा, तिथून उजवीकडं वळा, तिथे एक चौक लागेल, तिथून पुन्हा उजवीकडं वळा, तिथं एक म्हशीचा गोटा लागेल, तिथून पुन्हा उजवीकडं वळा, ह्या बेटान मला पत्ता विचारा.
काय चेष्टा करताय राव?
चेष्टा करायची सवय आहे मला. मला काय काम धंदाच नाही. मी इकडे बायकोसोबत हेच करतो.
बरं, पत्ता तर सांगा.
बर, इकडून सरळ जावा, तिथून उजवीकडं वळा, हिरी मागच्या शेतात ते हनुम्याचा बंगला आहे.
नमस्कार मामा, नमस्कार.
कुठं हात गाव बर?
अहो, नमस्कार केला मामा.
बर, जावा जावा.
बघा, आला बघ बंगला, नशीब चांगलं.
अहो मामा, मामी, कुणी आहे का घरात?
अय भाकर तुकडा काय नाही पडल्या, घरी निघा.
अरे, आपल्याला तर भिकारी समजू लागले. अहो, आम्ही भिकारी नाहीत.
अहो मालक, ती भिकारी नाही तर आपल्या डेपोला पाहण्यासाठी पाहुणे नाहीत वाटतं. काय करू? आधी हो का नेहमीप्रमाणे लाता घालून हाकलून देऊ. पटकन सांगा, माझ्या मागं लई काम आहेत. माझ्या पोराचं देशमुखवाडीच्या शाळेत ऍडमिशन घ्यायचंय.
त्या न्याडांमधलं पाणी पाजून बाहेरच असेल त्यांना.
मालकांनी तुम्हाला उमरीशी थांबायला लावले.
काय करायचं रे?
चल जाऊ.
नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार. आधी बाजूला आधी तू कोण आहे ते सांग.
मी पारुबाईचा लेक सदा. तिनं मला सांगितलंय की माझं मामा आहे, म्हणजे तुम्ही.
हा कोण आहे?
हा माझा जीवभावाचा मित्र मुरली.
तुझ्यापेक्षा सवय बरं दिसतोय.
अहो, तसं करू नका मामा. त्याचं पोट भरून झालंय, म्हणजे त्याचं लगीन झालंय. मलाच करायचंय लगीन.
कामधंदा काय करतो र?
इंजिनियर होतो मी.
इंजिनियर होतो म्हणजे आता सध्या काय करतो?
आता सध्या शेतीच करतोय.
किती एकर शेती आहे?
15-20 एकर शेती.
काय काय लावलंय?
द्राक्षाच्या, डाळिंबाच्या बाग आहेत माझ्या.
नाही नाही नाही, माझी पोरगी नोकरदाराला द्यायची आहे.
अहो, काय नोकरीचा घेऊन बसलाय मामा? त्या नोकरी एवढा तर मी माझ्या गड्यांना पगार वाटतो.
असं आहे होय, ठीक आहे ठीक आहे.
अहो, पण मुलीला तर बोलवा.
चंद्रा, अगं ए चंद्रा.
मामा बी नाचायला लागला.
दिसला तो छान सक सजना सांग लुक लुकणारा दिवा वनवा शिवारी तुका रायाची रातभर आसानवा नार नट घट नट घट वखड तोऱ्याची.
काय सखोऱ्याची भरली पंढरपुरात झुलवत आले मी छम छम घुंगराची बाण नजरेत लागे उडी अवतरणी सुंदरा. चंद्रा रातरंजीन ती रंगून, चंद्रा सात सिंगार हा येऊनी, चंद्रा सूर्य तारा संगी रंगुनी आणि तारांगणी चंद्रा.
अरे पुसण्या, बायको आहे ती माझी. तुला काय सार्वजनिक मालमत्ता वाटली काय?
अहो, हिच्या रूपाकडे पाहून मला वाटलं तुमची मुलगीच आहे.
मग मी काय तुला म्हातारी वाटले काय?
अहो तसं.
गे चंद्र, तुला किती वेळा सांगितलं नटापटा करीत जाऊ नको, लोकांचा गैरसमज होतो.
जावा तिकडे. या म्हाताऱ्याला तर जरा सुद्धा कौतुक नाही बायकोचं. माझं नशीबच फुटकं, माझ्या पदरात असं म्हातारं पडलं.
तसं नाही ग चंद्र, तू माझी रंभा हाय.
दिसतीस कशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस, तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझी रंभा ग जीवाची लाडकी रंभा, माझी रंभा ग जीवाची लाडकी रंभा, माझी रंभा ग हरण्याची लाडकी रंभा. अहो मामी, मला तुमच्या पदरात घ्या, हो तर मी तुमचा घर जावाई होईल.
तू काय पदरात गेला, तू काय लहान लेकरू आहे व्हय? पदर फाटल ना हो तिचा.
अहो, पण मुलीला तर बोलवा.
थांबा, बोलवते. दीपिका, अगं ए दीपिका.
डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात गोड गोड होऊनी मिठीत येणार का? डोळ्यात डोळं भरून हाताला धरून नेणार का? लाडात गोड गोड होऊनी मिठीत येणार का? राया तुमचा फॅमिली केळीवालीला घेणार का? राया तुमचा फॅमिली केळीवालीला घेणार का? अहो मामी, मला तुमची मुलगी पसंत आहे.
तुला पसंत असून काय उपयोग? माझी पोरगी नाजूक आहे. तुझा आधी आरशात तोंड बघितलंय का?
अहो मामा, मी तुमच्या मुलीला फुलासारखं जपेन. बाई, काय सोन्यासारखं जावई मिळालाय मला. मम्मी, ह्यातला मुलगा कोणता आहे? हा बघ हा मुलगा. मम्मी, किती हँडसम मुलगा आहे. माझ्या काही अटी आहेत. मी घरातली कामे करणार नाही, बाहेर.
लावा. मला स्वयंपाक येत नाही. हॉटेलमध्ये जेवायला न्या. मल्टिप्लेक्समध्ये पिक्चर दाखवा. मला धुणं भांडी येत नाही, ते तुम्हाला करावं लागेल. माझे इंस्टाग्रामला भरपूर फॉलोअर आहेत. मी दिवसभर व्हॉट्सअपवर बिझी असते. तुमच्या घरी शौचालय बांधलेले आहे का?
हो, आहे ना.
तुमच्या दारात झाडे आहेत का?
चांगले 15-20 लावले.
या अटी मान्य असतील तर मी लग्न करायला तयार आहे, नसेल तर माझे माझे 56 पाटील माझ्याशी लग्न करायला.
मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत. बरं, देणं घेण्याचं बोलायचं का?
आता कसं मोती आला माझ्या मुलाला आयफोन, 50 इंची टीव्ही, एक ऑडी गाडी, 4 तोळं सोनं घातल्या गळ्यात.
काय करायचं रे?
हो म्हणून टाक.
मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत. बरं, हुंडा किती देणार?
हुंडा घेणं देणं काय देणं गुन्हा आहे? तुला काय जेलमध्ये जायचंय काय?
काय करायचं रे? एवढ्या अटी आहेत, वरून हे म्हातारा हुंडा बी नको म्हणतंय.
गरज आपल्यालाच आहे. तुम्हाला काय प्रश्न आहे ते विचारून घ्या, पुन्हा तक्रार नको.
दीपू, तुझं नाव काय आहे?
मम्मी, हा काय बहिरा बिहिरा झालाय काय? चार वेळा दीपिका दीपिका म्हणला तर म्हणतो दीपू तुझं नाव काय?
मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत.
यावर्षी उडून टाकू बरं लग्नाचा.
मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या गोया तुम्ही या गोया. मैत्रिणींनो कलवऱ्यांनो या गोया तुम्ही या गोया. उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेवरं.
काय नाव घे. प्रदूषण थांबवा पृथ्वी वाचवा, प्रदूषण थांबवा पृथ्वी वाचवा. फक्त नारेबाजी करायची. सदाशिवरावांचं नाव घेते, घोषणांपेक्षा कृती महत्वाची. चला नाव घे.
प्लास्टिकचा अतिवापर संकटाला आमंत्रण, प्लास्टिकचा अतिवापर संकटाला आमंत्रण. दीपिकाचे नाव घेतो, करूया निसर्गाचे जतन.
आता तुम्ही नाव घ्या. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा, देऊया एकजुटीने नारा. सखाराम पाटलांचे नाव घेते, दृष्ट न लागो माझ्या सुखी संसारा.
अहो मंडळी, आयला आणला आता माझ्याकडे घ्या, चंद्रिका नका घेऊ. शिवून जा बरं का, 10 नका बरं का.
बरोबर आहे बेटा. संदीप बरोबर. संदीपचा भाऊ आहे ना? हम्म. एक बसतो का? सोड तुला खाली.
मुलीचे वय 18 वर्षी पूर्ण आहे का?
शांत बस.
10 वाजल्यानंतर गाणी वाजवायला बंदी आहे हे तुम्हाला माहित नाही का?
हवालदार, धुराचे मळकंड सोडा.
अहो साहेब, धुराचे नलकंड सोडायचं काय आग लागली काय? इथे लग्न दिसते कोणाचं तरी. जेवायला प्रसंग जेवून जायचं का?
तुझी बायको घरी तुला जेवायला देत नाही का?
अहो साहेब, त्याचं अजून लग्नच व्हायचंय, हाताने स्वयंपाक करून खातो या.
असं किती कचरा केला इथे, त्याला उचला कचरा. तुम्हाला स्वच्छतेचे महत्वच कळत नाही का? त्या देशमुखवाडीची शाळेने किती स्वच्छ व सुंदर शाळेचे पुरस्कार मिळेल. चला उचला कचरा. आणि मंडळी, तुम्हाला पण सांगतोय, कार्यक्रम संपला असला किंवा झालं, कुणी कचरा टाकून जाऊ नका. आपला गाव स्वच्छ व सुंदर ठेवा. झाडे लावा, झाडे जगवा. धन्यवाद.